दिव्यांग विद्यार्थिनी राशीने तोंडात ब्रश धरून दिली इंटरमिजिएटची परीक्षा. भुसावळ शहरातील शारदा नगर भागातील रहिवासी राशी प्रवीण पाटील ही विद्यार्थिनी अवघ्या 3 वर्षाची असताना आजारी पडली होती. मानेच्या मागील एक रक्तवाहिनी चोकअप झाल्याने दुर्धर शस्त्रक्रियेतून तिचे दोन्ही हात पाय निकामी झाले. पण राशीने दिव्यांग असल्याने केवळ अंथरुणात होऊन न राहता ती आपली चित्रकलेची गोडी जोपासत होती. महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळातर्फे शनिवारी झालेल्या चित्रकलेतील इंटरमिडिएट ही परीक्षा तिने तोंडाने पेन्सिल व ब्रश धरून दिली. यावेळी आमच्या आवाज महाराष्ट्र न्यूज चॅनलशी बोलताना राशी पाटील म्हणाली, आताच्या विद्यार्थिनी कमी गुण मिळाल्याने आत्महत्या करतात, त्यांना एकच सल्ला देईल की मला हात पाय नसतानाही मी जिद्द सोडली नाही. तुम्हाला तर देवाने सक्षम हातपाय दिले आहे. सकारात्मकता बाळगून मेहनत घ्या, यश नक्की मिळेल. पॉझिटिव्ह विचार ठेवा हा संदेश दिला. आवाज महाराष्ट्र न्यूज करिता विनोद गोरधे, भुसावळ.
हॅलो एव्हरीवन, मी राशी पाटील. मी चालू नाही शकत, 18 वर्षापासून व्हीलचेअरवर आहे. मी आता ही शासकीय एक्झाम देते, ते पण तोंडात ब्रश आणि पेन्सिल धरून देते. जर मी व्हीलचेअरवर असून एवढं काही करू शकते, तर तुम्ही सर्व माझ्यापेक्षा कितीतरी पुढे जाऊ शकता. सो नक्की प्रयत्न करा. आपल्या जीवनात आपण काहीही करू शकतो. आपल्याला फक्त प्रयत्न करायचा राहतो. देव आपल्याला बरोबर त्याला यश देतो. Thank you.
माझं नाव ज्ञानेश्वर शरद बोरोले. मी दादासाहेब RG Jhambare माध्यमिक विद्यालय, भुसावळ येथील कला शिक्षक आहे. आमच्या शाळेमध्ये गेले 2 दिवस म्हणजे 27 आणि 28 सप्टेंबर या दिवशी चित्रकलेच्या इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षा चालू आहे. आमच्या शाळेमध्ये जवळजवळ 8 ब्लॉक आहेत आणि त्यामध्ये जवळजवळ 15 शाळेचे विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. तर यामध्ये जवळजवळ 211 विद्यार्थ्यांमध्ये एक राशी पाटील ही विद्यार्थिनी अपंग आहे. ती अक्षरशः तोंडामध्ये ब्रश घेऊन अतिउत्तम प्रकारे चित्र काढत आहे. अशी ही विद्यार्थिनी इयत्ता पहिलीपासून सातवीपर्यंत, आठवीपर्यंत आमच्याकडे विद्यार्थिनी शिकत होती. ही आज तिच्या कलागुणांचा विकास होत असताना आम्हाला मनस्वी आनंद होत आहे.